नमस्कार मराठी मंडळी, उद्धव ठाकरेंना राम मंदिर सोहळ्याचं निमंत्रण का नाही? मुख्य पुजाऱ्यांनी सांगितलंय कारण. तर याबाबत सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. अयोध्येत 22 जानेवारी रोजी राम मंदिर प्रतिष्ठापना सोहळा होणार असून या भव्य दिव्य सोहळ्यासाठी देशभरातील दिग्गज राजकीय नेत्यांना निमंत्रण पाठवण्यात आलं आहे. मात्र शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री uddhav Thackeray यांना अद्याप या सोहळ्याचं निमंत्रण देण्यात आलेलं नाही. भाजपकडून राम मंदिर उद्घाटन सोहळ्याचं राजकारण करण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून करण्यात आला होता. राजकीय आरोप प्रत्यारोप होत असताना राम जन्मभूमी मंदिराचे मुख्य पुजारी आचार्य सत्येंद्र दास यांनी निमंत्रण वादावर प्रतिक्रिया दिली आहे. जे रामाचे भक्त आहेत केवळ त्यांनाच या सोहळ्याचं निमंत्रण देण्यात आलं आहे, अशा शब्दांत त्यांनी उद्धव ठाकरेंवर अप्रत्यक्षपणे निशाणा साधला आहे. राम मंदिर हा मुद्दा त्यांच्यासाठी राजकारण नसून भक्ती आहे, असं दास यांनी म्हटलं आहे. भाजपने आता फक्त भगवान राम यांना उमेदवार म्हणून घोषित करणं हेच बाकी ठेवलं आहे, असा टोला खासदार संजय राऊत यांनी लगावला होता. राम मंदिर सोहळ्याचं निमंत्रण न मिळाल्याच्या मुद्द्यावर बोलताना uddhav Thackeray यांनी काही दिवसांपूर्वी घेतलेल्या पत्रकार परिषदेत म्हटलं होतं की आम्हाला अद्याप निमंत्रण मिळालेलं नाही, मात्र आम्ही कधीही जाऊन दर्शन घेऊ शकतो. राम मंदिरासाठी अनेक शिवसैनिक कारसेवकांनी रक्त सांडलेलं आहे, असं ठाकरे यांनी म्हटलं होतं. तर याबाबत तुमचे मत आम्हाला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.